आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील प्रसिद्ध क्षेत्र म्हणून ओळख असलेल्या धनाई माता डोंगर काल दिनांक 14 मार्च रोजी रात्री 8:30 ते 9 वाजेच्या दरम्यान अज्ञात व्यक्तींकडून हिरवाईने नटलेला परिसर आग लावून संपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आग विझवण्यासाठी सटाणा अग्निशामक दलाचे 2 बंब पाचारण करण्यात आले होते. आगीचा लोळ इतका होता की काही क्षणात आग प्रचंड प्रमाणात वाढत होती. परंतु आग आटोक्यात आणण्यासाठी जुनी शेमळी, नवीन शेमळी, अजमेर सौदाणा परिसरातील 500 ते 600 तरुण युवक, आजूबाजूचे शेतकरी एकत्र येऊन आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. आपला जीव धोक्यात घालून तरुण युवक डोंगर परिसरात आग विझवण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करत होते. रात्री 8:30 वाजता लागलेली आग 11 वाजेनंतर विझवण्यात यश आले. तरुण युवकांकडून या डोंगरावरती मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली होती, परंतु जनमानसातील कूटबुद्धी असलेले व्यक्तीच हे कृत्य करू शकतो असे भावनिक उद्गार तरुण युवकांच्या संतापातून व्यक्त होत आहेत. असे कृत्य करणाऱ्या नराधमास कठोर कारवाई करण्याची मागणी तरुणांकडून होत आहे. विशेष म्हणजे या परिसरातील वृक्ष जगवण्यासाठी ठिबक नळीद्वारे पाणी पुरवले जात होते, तिचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात औषधी वनस्पती, कितीतरी हजारो वृक्ष, छोटी छोटी पक्षी, सरपटणारे प्राणी या आगीच्या भस्मसात राख झाली आहे. अनेक तरुणांचे हे दृश्य बघून डोळे देखील पाणावले होते. या डोंगरावरती पुन्हा नव्याने पावसाळ्यात वृक्ष लागवडीसाठी व वन विभागाकडून औषधी वनस्पती व ऑक्सिजन निर्मिती वृक्ष देण्यात यावी, तसेच हा डोंगर परिसर पुन्हा हिरवाईने फुलवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी सहकार्य करावे असे आवाहन वृक्षप्रेमी सुशील यादव यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुलसह जगदीश बधाण.